मित्रांनो नमस्कार, संदेश डिजिटल सर्विसेस या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, राशन कार्डची बरीचशी कामे ही ऑनलाईन पद्धतीने करावी लागतात, जसे की राशन कार्डमध्ये मेंबर ॲड करणे, एखाद्या मेंबरचे नाव कमी करणे, राशन कार्ड ऑनलाईन आहे की नाही हे तपासणे. त्यासाठी आपल्याकडे रेशन कार्डचा 12 अंकी नंबर असावा लागतो. पण बऱ्याच राशन कार्ड धारकाकडे राशन कार्ड ऑनलाईन झालेले असते, पण त्यांच्याकडे राशन कार्डचा 12 अंकी नंबर त्यांना माहीत नसतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला हा राशन कार्डचा 12 anki number ऑनलाईन पद्धतीने कसा शोधायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचे आहे आणि गुगलवर तुम्हाला rcms.mahafood.gov.in असे सर्च करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर जी सुरुवातीची पहिलीच लिंक आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. RCMS या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर असे नॅशनल फूड सिक्युरिटी प्रोग्राम हे तुमच्यासमोर एक पोर्टल ओपन होईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे स्क्रीनच्या उजव्या बाजूला जायचे आहे आणि तुम्हाला इथे साइन इन आणि रजिस्टर हे तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल. तर तुम्हाला इथे ऑफिस लॉग इन आणि पब्लिक लॉग इन असे दोन पर्याय दिसतील. तर तुम्हाला इथे पब्लिक लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला self service for ration card, तर तुम्ही जर अगोदर युजर ID इथे तयार केला असेल तर तुम्हाला इथे रजिस्टर युजर या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला लॉग इन करायचे आहे. आणि जर तुम्ही रजिस्ट्रेशन केले नसेल तर इथे तुम्हाला खाली new user sign up here या तुम्हाला पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. तर सुरुवातीचे दोन ऑप्शन तुम्हाला इथे सोडून द्यायचे आहेत. I have valid ration card and I am HOF/HOFM, आणि दुसरं जे आहे ते पण तुम्हाला पर्याय इथे सोडून द्यायचं आहे. आणि तिसरा जो पर्याय आहे तुम्हाला त्या पर्यायावर क्लिक, तिसरा जो पर्याय आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. I want to apply for new ration card. तर मित्रांनो, इथे तुम्हाला इथे तुमची तिथे थोडक्यात माहिती भरावी लागणार आहे. तर ज्या व्यक्तीच्या नावाने रेशन कार्ड आहे इथे तुम्हाला त्या व्यक्तीची माहिती इथे भरायची आहे. तर इथे तुम्हाला नेम इन लोकल लँग्वेज, तर इथे तुम्हाला इथे नाव भरून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही इंग्लिशमध्ये नाव टाकले तर ते इथे ॲटोमॅटिक मराठीमध्ये ॲटोमॅटिक होऊन जाईल. तर मित्रांनो, खाली इथे तुम्हाला full name as per Aadhaar, तर आधार कार्डवर जसे तुमचे नाव आहे इथे तुम्हाला टाकून घ्यायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो इथे खाली तुम्हाला आधार नंबर विचारलेला आहे, तर इथे तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो आधार नंबर तुम्ही इथे एक डोळ्याचा आयकॉन दिसेल त्यावर क्लिक करून जो काही नंबर टाकलेला आहे तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे खाली इथे जेंडर सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला मोबाईल नंबर विचारलेला आहे, तर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जीमेल ID तुम्हाला विचारलेला आहे, जीमेल ID टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे लॉग इन ID तयार करायचं आहे, तर तुम्ही तुमच्या मनाने एक छोटासा लॉग इन ID तुम्ही इथे तयार करून घ्या. त्यानंतर चेक अवेलेबिलिटी, तर चेक अवेलेबिलिटी या पर्यायावर क्लिक करून तुमचा लॉग इन ID हा अवेलेबल आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर इथे चेक अवेलेबिलिटी इथे तुम्हाला इथे अवेलेबल असेल तर इथे अवेलेबल असे नाव येईल, तर तुम्हाला तुमचा लॉग इन ID हा अवेलेबल आहे. तर खाली तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे, तर पासवर्ड तुम्ही इथे टाकू शकता. पासवर्ड टाकून झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर कॅप्चा बॉक्समध्ये कॅप्चा आहे तसाच भरायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सर्व माहिती ही तपासून घ्यायची, बरोबर आहे की नाही, स्पेलिंग वगैरे, मोबाईल नंबर सर्व माहिती तपासून घ्यायची आहे आणि तुम्हाला खाली इथे गेट OTP या बटनावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो गेट OTP या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक मॅसेज येईल, are you sure you want to get OTP one time password on mobile number seeded with Aadhaar for registration. तर तुम्हाला ओके करायचे आहे. तर हे बघा मित्रांनो, ओके केल्यानंतर तुमच्यासमोर एक वरती असा मॅसेज येईल, Aadhaar card number already exist in another ration card already available in district. तर इथे तुमचा जिल्हा, तुमचे गावाचे नाव आणि इथे बघा मित्रांनो राशन कार्ड नंबर. तर इथे तुम्हाला तुमचा रेशन कार्डचा 12 अंकी नंबर हा इथे शो होईल. तर मित्रांनो हा 12 अंकी नंबर तुम्ही तुमच्या वहीमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये या रेशन कार्ड नंबरचा तुम्ही फोटो काढून ठेवू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमचा रेशन कार्डचा 12 अंकी नंबर शोधू शकता अगदी सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या संदेश डिजिटल सर्विसेस या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.